हॅलो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये टाके कसे टाकायचे ते बघणार आहे. मी आता मागचे दोन व्हिडिओ बनवलेले, तर त्या दोन व्हिडिओमध्ये आपण सुयांची ओळख बघितलेली होती. कुठल्या कुठल्या प्रकारच्या सुया असतात आणि कुठले सेट तुमच्याकडे असायला हवे, आणि त्याच्यानंतर आपण लोकरीची ओळख बघितलेली होती. असे ते दोन व्हिडिओ होते आपले. तर आपण सुयांची ओळख आता झालेली आहे आपली आणि लोकरीची ओळख पण झालेली आहे. ज्यांनी ते दोन व्हिडिओ बघितलेले नसतील त्या दोन व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि ते व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पण सुयांची ओळख होईल आणि लोकरीची पण ओळख होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुया घेतलेल्या आहे आणि लोकर बघितलेली आहे. तर आता आपण स्वेटर विणकाम करायला सुरुवात करायची आहे तुम्हाला. तर त्याच्यासाठी तुम्हाला सुरुवातीला टाके टाकायचे आवश्यक असतात. तर टाके कशा प्रकारे टाकायचे ते बघणार आहे आपण. सिंपल पद्धत दाखवणार आहे मी टाके टाकताना. आता इथे आपण मागच्या व्हिडिओमध्ये ही लोकर मी दाखवलेली होती. ही जाड लोकर आहे आपली, ही पण सॉफ्टच आहे. आपण स्वेटर विणकाम करायला ही लोकर घेऊ शकतो. तर आता आपल्याला सुरुवातीला स्वेटर विणकाम करायचं आहे, तर मग आता आपण टाके कसे टाकायचे ते बघणार आहे. सिंपल पद्धत दाखवणार आहे मी टाके टाकतानाची. तर आता हे आपल्याला सुरुवातीला काहीच अंदाज नसतो की आपल्याला 10 टाके टाकायचे तर किती लोकर घ्यायची, अंदाज आपल्याला असा येत नाही, पण अंदाजे आपल्याला माहीत नसतो. तर आता आपण कसं घ्यायचं ते ते मी तुम्हाला सांगते इथे. आता ही लोकर अशी पकडायची इथे आणि तुम्हाला समजा 10 टाके टाकायचे तर 10 टाके टाकायचे तर इथे 10 वेळेला गुंडाळायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आता हे आपण 10 वेळेला असं गुंडाळून घेतलेलं आहे आणि आता हे इथे आपण पकडायचं. तर हे आपण इथून लोकरी सोडून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण इथे एक स्लिप not टाकायची, असं ट्विस्ट करायची ही लोकर आणि इथून ही खालून लोकर वर काढायची. ह्या लूपमधून ही लोकर वर काढायची आणि ह्या अशी आपली स्लिप not इथे तयार झाली. ही अशी स्लिप not आपण टाकून घेतलेली आहे. आणि आता ही आपण इथे 10 नंबरची सुई घेतलेली आहे मी. 10 नंबरच्या सुईवर आपण हे विणकाम करणार आहे. ही 10 नंबरची सुई घेतलेली इथे. आणि आता आपण काय करणार आहे, ही जी स्लिप not आपण टाकलेली इथे, या स्लिप नॉटमध्ये या लूपमध्ये ही लोकर अशी टाकायची इकडने, ही अशी या पद्धतीने.
आणि आता ही टाकल्यानंतर आपल्याला ही थोडी लूज वाटते, तर हा जो बॉलचा धागा आहे आपला, हा बॉलचा धागा खेचायचा असा वर, मग ती घट्ट होते, नॉट आहे घट्ट होते. जास्त घट्ट नाही करायची, सुरुवातीला तुम्ही विणकाम करताय, जास्त घट्ट नाही ठेवायचं, म्हणजे आपल्याला टाके विणताना कठीण नाही जात. घट्ट जर केले तर मग सुई जात नाही त्या टाक्यांमधून. आता आपण इथे टाके कसे टाकायचे ते बघणार आहे. आता आपण ही नॉट इथे पकडून ठेवायची, या बोटाने इथे पकडून ठेवायची आणि हा जो आपला मोकळा दोरा आहे, ही लोकर आहे आपली, आपण टाक्यांसाठी सोडलेली लोकर आहे, ती इकडे अंगठ्यावर चढवायची अशी. ह्याचं पकडून घ्यायचं हातामध्ये आणि लोकर अशी अंगठ्यावर चढायची, अशी जवळजवळ पाहिजे. आणि हा जो दुसरा धागा आहे आपला बॉलचा, तो धागा असा ह्या बोटावर चढवायचा, ह्या बोटावर, ह्या बोटाने हे लूप आहे ना, हा लूप याच्यात टाकून घ्यायचा. म्हणजे ही जी आपण नॉट टाकलेली आहे ही या सुईमध्ये टाकून घ्यायची आणि इथे पकडून ठेवायची हिला. आणि ही जी लोकर आपण सोडलेली आहे ती अंगठ्यावर घ्यायची, इथे अशी अशी पकडून घ्यायची, इथे खाली या बोटाने पकडायची आणि अंगठा असा टाकायचा, अंगठ्याने पकडून ठेवायची. आणि इकडचं बोट आहे हे मोकळं आहे. आता ह्या बोटावर आपण हा बॉल घ्या, इकडचा बॉलचा जो दोरा आहे तो घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बोटाने पकडायचं आणि असं काढायचं, किंवा मग तुम्ही असंही करू शकता. हे बघा, हे असे दोन बोटं टाकायचे मध्ये आणि असं पकडायचं आणि असं काढायचं. हे असं पकडलेलं आहे, असं पकडायचं. सुरुवातीला समजत नाही आपल्याला, व्यवस्थित प्रॅक्टिस केली की जमतो. आता आपण हे दोन्ही दोरे आपण बोटांवर चढवलेले आहे. आता ह्या अंगठ्याच्या खालून इकडने सुई टाकायची आणि हा इकडचा धागा घ्यायचा याच्यात आणि ह्या इथून काढून काढायचं. हे असे टाके टाकून घ्यायचे आपण. परत इथे पकडायचं वरती, परत हे बोटावर घ्यायचं असं आणि परत इकडने लोकर वर करायची, याचा वेढा घ्यायचा इकडचा, या बोटावरच्या लोकरीचा वेढा घ्यायचा असा आणि याच्यातून खालून काढायचा असं आणि हे सोडून द्यायचं आणि ह्या इकडचा दोरा ताणायचा आणि हे असं घट्ट करायचं, असं घट्ट करायचं. परत इकडने लोकर वेढा घेतला, इकडचा वेढा घेतला, इथून खालून काढून आपण हे सोडून द्यायचं आणि हे खेचून घ्यायचं असं. हे असे आपले 3 टाके इथे, 4 टाके इथे टाकले गेले. परत तसंच अशा पद्धतीने तुम्ही सिंपल सुरुवातीला जे टाके ते टाकण्याचा प्रयत्न करा. हे टाके तुम्ही लूज असत आहे टाके थोडे, हे टाके तुम्ही वापरू शकता स्वेटर विणकाम करताना पण, बॉर्डरसाठी किंवा याच्यासाठी, किंवा मग तुम्ही सुरुवातीला सॉक्स विणकाम करता तेव्हा हे टाके टाकायचे, तेव्हा पण तुम्ही याचा उपयोग करू शकता. अशा पद्धतीने आपण सिंपल, एकदम सिंपल पद्धतीने टाके कसे टाकायचे, डाव्या साईडने टाके टाक, म्हणजे डाव्या हाताने टाके टाकतोय आपण. असे टाके आपण इथे टाकून घेणार आहे. समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून मला सांगा की तुम्हाला व्हिडिओ समजतोय. आता आपण इथे टाके मोजून बघू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. बऱ्यापैकी टाके आपण इथे टाकून घेतलेले होते. हे 10-11 टाके आपले इथे टाकून झालेले. हे बघा, अशा पद्धतीने आपण एकदम सिंपल पद्धतीने टाके कसे टाकायचे ते बघितलेले. नॉर्मल या पद्धतीने तुम्ही टाके टाकून विणकाम करायला सुरुवात करू शकता. हे टाके टाकण्याचे पण बरेच प्रकार आहे, ते पण आपण एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. तर सुरुवातीला तुम्ही विणकाम करताना या पद्धतीने टाके टाकून घेऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आता तुम्ही विणकाम करायला सुरुवात करू शकता.